ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात इथे आपण पाहणार असतो की खरं अर्जुनची इथे धांदड उडालेली असती, पण मात्र तो हे सर्व काही छान पद्धतीने करत आहे असं दाखवत असतो. आता इथे त्यांनी छान मसाले भात आणि कोशिंबीर देखील केलेली असते. आता इथे त्याचं स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झालेला असतो. सर्वजण आता जेवणाच्या टेबलवर इथे बसलेले असतात. आता इतक्यातच इथे सायली आलेली असते. सायली आल्याबरोबर म्हणते की नवरोबा नवरोबा. तेव्हा अर्जुन खरं तिच्या पुढे येतो आणि म्हणतो, काय चाललंय तुझं? मॉम डॅड समोर बसले आहेत आणि तू काय नवरोबा नवरोबा करतेस? तेव्हा सायली म्हणते, अगदी असंच मला ऑकवर्ड फील होतं जेव्हा तुम्ही देखील बायको बायको करत असता तेव्हा. सायली म्हणते, हा ठीक आहे, जाऊ द्या, माझ्यासाठी चहा द्या आणि त्याआधी मला एक ग्लासभर पाणी द्या. तेव्हा लगेच लगबगीने अर्जुन जातो आणि तिच्यासाठी पाणी घेऊन येतो आणि ती आता सायली इथे पाणी पिते. लगेच आता अर्जुन इथे म्हणतो, हां पाणी तर दिलं, मात्र चहा अजिबात देणार नाही, कारण की जेवायची वेळ झाली आहे आणि असाही तुझा चहा ऑफिसमध्ये चहा झालेच असेल ना. तेव्हा इथे सायली म्हणते, झाला आहे ना, पण मात्र तुमच्या हातचा प्यायचा आहे, तो जरा गोडच नाही लागला, असं खरं तर अर्जुनचा हात धरूनच म्हणत असते.
हो
पण मात्र अर्जुनला इथे फार ऑकवर्ड फील होत असतं. आता अर्जुन खरं तर तिच्या हातावर हात मारतो, म्हणत असतो, चावटपणा अजिबात करू नको सायली, सगळे ऐकतात ना, तुला कळत कसं नाही? तेव्हा इथे खरं तर प्रताप म्हणतात, आम्ही काहीही ऐकलेलं नाही. आता अस्मिता म्हणते, मात्र माझ्या बेबीने ऐकलं आहे की मामा आणि मामीचा कसा रोमॅन्स सुरू आहे. तर आता अर्जुन इथं सायलीला म्हणत असतो, फ्रेश व्हा तुम्ही, मी जेवायला वाढवतो. तेव्हा सायली म्हणते, हां फ्रेश तर होतेच मी, येताय का तुम्ही, असं इशाऱ्याने म्हणत असते. तेव्हा इकडे सगळेजण हसलेले असतात, कारण की हे सर्व काही अर्जुन सायलीसोबत करत असतो, म्हणून सायली मुद्दाम हे सर्व काही अर्जुनसोबत आता इथे करत असते. आता इथे सायली खरं फ्रेश व्हायला गेलेली असते आणि अर्जुन मात्र इथे तिचा टिफिन वगैरे किचनमध्ये घेऊन गेलेला असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर अर्जुनने सायलीसाठी छान असा बुके आणलेला असतो. मात्र इथे प्रियाने तो बुके घेऊन इथं खरं तर आली असते तिच्या रूममध्ये आणि त्याचा चुरामुरा इथे करत असते. ते सर्व काही फुलं ती खाली फेकत असते. तिला असं वाटत असतं की यांचा जो काही रोमॅन्स सुरू आहे ना, हे इथं मला फेल घालवायचं आहे, असं ती इथे म्हणत असते. इथं कधीही लढाई केली ना, ह्यांचा रोमॅन्स काय संपत नाही, ही असं बोलून खरं तर ते फुलं असे फेकत होती जमिनीवर आणि त्याचा चुरामुरा इथं तिने केला होता. मात्र तिचा हा प्लॅन खरं तर इथे फेल गेलेला असतो, ते तर आपल्याला पुढे पाहायला मिळेलच. आता इकडे सायली फ्रेश होऊन आलेली असते आणि इथे अर्जुन आता सर्वांसाठीच मसाले भात आणि कोशिंबीर वाढत असतो. तेव्हा प्रताप म्हणतात, वाव काय कॉम्बिनेशन आहे, मसाले भात आणि कोशिंबीर, हे तू बनवलंस? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, हो मी बनवलेलं आहे सर्व काही. तेव्हा सायली मनातच विचार करते, खरंच अर्जुननी हे सर्व काही बनवलं असेल का? आता इथे सायली खरं बसते डायनिंग टेबलवर. आता प्रतिमा म्हणते, सायली तू दमली आजची ना गं दिवसभर कामाने? तेव्हा सायली म्हणते, हो दमल्यासारखं तर झालं आहे, मात्र काहीतरी वेगळं काम करायला मज्जा देखील तेवढीच आली आहे. तेव्हा अर्जुन इथे मनातली मनात विचार करत असतो, खरंच का काय हिला ऑफिसमधलं काम वगैरे जमलं तर नाही ना, असं तो इथे विचार करत असतो. इथे अस्मिता लगेच म्हणते, आता बस झालं, मला खूप भूक लागली, अरे अर्जुन वाढ बाबा सगळ्यांना.
अस्मिताने
असं म्हणताच खरं तर अर्जुन भानावर आला असतो. आता लगेच अर्जुन सगळ्यांनाच इथं वाढत असतो कोशिंबीर आणि मसाले भात. तेव्हा प्रताप म्हणतात, अर्जुन तू पण बसणार आहे इथं? तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, आता इथे मी पण उशिरा जेवणार, कारण की सायली देखील सर्वांचं जेवण झाल्यानंतरच जेवत असते, त्यामुळे मी देखील सर्वांचं जेवण झाल्यावर जेवणार आहे. आता इथे अस्मिता म्हणते, म्हणजे तू चांगलंच मनावर घेतलं दिसतंस हे सर्व काही. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, मग घेणारच ना, मी सुभेदार आहे आणि एकदा काय एखादी गोष्ट मनावर धरली की ती ती शेवटपर्यंत करणारच.
अर्जुन आता हे बोलून सर्वांनाच भात वगैरे वाढत असतो, कोशिंबीर वगैरे वाढतो. आता सगळ्यांनाच वाढल्यानंतर आता सर्वांनी टेस्ट केल्यावर सर्वांनाच इथे टेस्ट फार आवडत असते. आता अर्जुन फार इथे खुश झालेला असतो. मात्र सायलीने एक पहिला घास खाताच आता कोशिंबीरीचा खरं तर तिने घास खाल्ला असतो, तेव्हाच ती म्हणते की ही तर विमलताईच्या हातची चव आहे. तेव्हा मात्र सायली म्हणते, विमलताई कोशिंबीर तुम्ही बनवली ना? तेव्हा मात्र विमल आता इथे गडबडून गेलेली असते, काय बोलावं हे कळत नसतं. तेव्हा अर्जुन इथे म्हणत असतो की एक मिनिट, अजिबात इथे काही बोलायचं नाही, कारण की तू फक्त मला हे सर्व काही मॅनेज करायला सांगितलं आहेस, मी ते कसं मॅनेज करणार, कुणाकडनं करून घेणार, हे सर्व काही माझं मी बघेन. आता इथे प्रतापनी खरं तर अर्जुनची बाजू घेतलेली असते. प्रताप म्हणतात, सायली पण हे जाऊ दे, कोशिंबीर जरी त्यांनी विमलकडनं बनवून घेतली असते तरी बाकी सगळं काही त्यांनी केलं आहे, मी सकाळपासून बघत आहे तो खूप राबला आहे, हे सर्व काही आता इथे प्रताप बोलत असतात. आता हे सर्व काही बोलणं खरं तर इथे प्रिया लपून छपूनच ह्यांचं ऐकत असते. ते आता इथे सायली म्हणते, हां मला तर दिसतंयच की ते त्यांचं टी शर्टवरनं. तेव्हा सर्वच इथे हसत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हां तुला पण ऑफिसमध्ये काम जमलंच नसणार आहे, कारण की तू देखील चेतनीची तिथं मदत घेतलीच असेल आणि मदत घेऊन देखील तुला अजिबात काही जमलं नसेल. तेव्हा इथे सायली म्हणते, तुम्हाला असं वाटतंय तर विचारा चैतन्य भाऊजीला, मी सर्व काही छान असं मॅनेज केलेलं आहे. तर आता इथे सर्व काही खरं इथे प्रिया इथं तोंड वाकडं तिकडं करतच हे सर्व काही बघत असते. इथे आता अर्जुनने खरं तर चैतन्याला लगेच कॉल केलेला असतो.
चैतन्याने कॉल उचलता उचलता म्हणतो, बोल अर्जुन. तेव्हा मात्र अर्जुनची खेचण्यासाठी तो इथे म्हणत असतो की बोल आता मी तुला सायली वहिनी म्हणू का? तेव्हा अर्जुन म्हणतो, गपरे, मी तिच्याबद्दलच विचारायला तुला कॉल केला आहे. इथे सायलीनी ऑफिसमध्ये खरंच माती खाल्ली असेल ना? तेव्हा इथे चैतन्य म्हणतो, काय माती? अरे सायली वहिनीसारखं काम तर खरं कुणाला जमणार नाही, इतकं शांतपणे सर्व काही मॅनेज करते ती, समोरच्याला न दुखवता सर्व काही तिने मॅनेज केलेलं आहे आणि अजिबात माती वगैरे काही खाल्लेलं नाही, अगदी सगळे कामे काटेकोरपणे पार होत आहेत.
त्यामुळे
तेव्हा इथे अर्जुन आश्चर्यचकित झालेला असतो. तो म्हणतो, खरंच तू खरं बोलतोस ना चैतन्य? तेव्हा इथे चैतन्य म्हणतो, हो मला ह्याच्यात काय मिळणार आहे खोटं बोलून, जशी सायली वहिनी घरातले कामं सगळे परफेक्ट करते ना, अगदी तसेच इथले पण कामं तिने परफेक्ट असे मॅनेज केले, मला तर तिच्यासोबत काम करायला फार मजा येत आहे.
केलेले आहेत.
तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, काय रे तू माझा मित्र आहेस का तिचा मित्र आहेस? तेव्हा इथे लगेच असा चैतन्य म्हणत असतो की म्हणजे मित्र आहे म्हणून काही खोटं बोलणार का? तू आता घरात काय काम करत आहेस आणि कसलं मॅनेज करत आहे ते तर मला माहीत नाही, पण मात्र इथे ऑफिसमध्ये परफेक्ट असं सर्व काही काम होत आहे.
आता अर्जुनला इथे फार राग आलेला असतो हे सर्व काही ऐकताना आणि चैतन्य हे सर्व काही मुद्दामच करत असतो, कारण की अर्जुनची त्याला चांगलीच खेचायची असते. आता अर्जुन म्हणत असतो की हां माझ्या लक्षातच नाही ना आलं, तू नेहमी माझा मित्र असून तुझ्या वहिनीचीच बाजू घेणार ना, असं म्हणून खरं तर राग रागच आता इथे अर्जुननी इथे फोन कट केलेला असतो.
आता अर्जुनचा फोन ठेवताच इथे सायली त्याच्याकडे आलेली असते आणि तिचं जेवण वगैरे आवरलेलं असतं. आता ती अर्जुनला म्हणते, काय झालं, काय म्हणले चैतन्य भाऊजी? तेव्हा अर्जुनला काय बोलावं हेच कळत नसतं आणि त्याला दाखवायचं देखील नसते की मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं आहे. आता ह्यांची थोडीफार जुगलबंदी इथे चाललेली असते. आता इथे अस्मिता म्हणत असते की काय बस झाला तुमचं भांडण आता, अरे आज रोज डे आहे आणि सकाळच्या गुलाबावरच तुम्ही भागवणार आहेत का, एकमेकांना गिफ्ट वगैरे काही देणार आहात की नाही? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, नाही नाही, माझ्या छान असं बायकोसाठी मी गिफ्ट आणलेलं आहे, थांब मी आत्ता आणतो. आता सायलीने देखील काहीतरी गिफ्ट आणलेलं असतं, ती देखील गिफ्ट आणण्यासाठी वरती गेलेली असते. आता अर्जुन इथे मंदिरात खरं तर छान असं गुलाबाचं बुके ठेवलेलं असतं, ते आता प्रियाने घेऊन गेलेलं आहे हे तर आपण पाहिलेलंच असतं. त्यामुळे इथे अर्जुन खूप शोधाशोध करतो, मात्र त्याला इथे कुठेही भेटत नाही. तेव्हा मात्र इथे प्रियाला फार आनंद होत असतो, कारण की ह्यांचा आता इथे सायली रागवेल, हे सर्व गोष्टी होतील तिला असं इथे वाटत असतं, पण मात्र तिचा इथे पोपट झालेला असतो, असं काहीही होणार नसतं. आता इथं अर्जुन इथं हॉलमध्ये येतो ना, विमलताईला म्हणत असतो, विमलताई मी तर इथे बुके ठेवला होता, नेमकं गेला तरी कुठे? तेव्हा विमल म्हणत असते की हो मी पाहितला तेव्हा तुम्हाला ठेवताना, पण मात्र आता तो दिसत नाही तिथे, मी किचनमध्ये बघू का? आता विमलने खरं किचनमध्ये वगैरे बघून आली असती, मात्र तिथे देखील तो बुके नसतो. आता इतक्यातच खरं सायलीवरनं आलेली असते. सायलीने छान असं बुके इथे अर्जुनसाठी घेऊन आलेली असते.
आता इकडे खाली आल्याबरोबर खरं सायलीने अर्जुनच्या हातात तो बुके ठेवलेला असतो आणि हॅपी रोज डे असं म्हणत असते. तेव्हा मात्र अर्जुन तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. इथे गाणं देखील छान असं लागलेलं असतं. आता इथे हे सगळं काही पाहून प्रियाचा जळफळाट झालेला असतो. आता इकडे खरं तर इथे सायली म्हणत असते की मी तुमच्यासाठी आणखी एक भेटवस्तू आणली आहे असं म्हणून खरं तर ती ॲप्रेन इथे काढते आणि अर्जुनला देत असते. त्याच्यावर नाव असतं अन्नपूर्णा. आता अर्जुनला हे फार गिफ्ट आवडलेलं असतं आणि बाकी घरच्यांना देखील फार आवडलेलं असतं. आता खरं तर सायली अर्जुनला ते ॲप्रेन वगैरे घालत असते. तेव्हा मात्र इथे आता इथे अस्मिता म्हणते, ॲप्रेन छान दिसते की अर्जुन तुझ्यावरती. आणि ते अस्मिता असं देखील म्हणते की जसं लहान मुलं मातीत खेळतं ना, अगदी तसंच तू किचनमध्ये काम केलं ना तसे तुझे कपडे इथे घाण झाले होते, आता तुझे कपडे घाण होणार नाहीत बघा अर्जुन, असे इथे अस्मिता म्हणत असते. आता इथे अर्जुन खरं थोडा नाराज असतो. आता इथे सायली म्हणते, काय झालं, तुम्हाला आवडलं नाही का माझी भेटवस्तू? तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, खूप छान आहे, पण मात्र मी तुझ्यासाठी देखील एक बुके आणला होता, इथेच ठेवला होता, तो आता कुठे गेला हे माहीतच नाही. तेव्हा इथे सायली म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही सकाळी मला गुलाब दिलाच ना, त्यात काही वेगळं नाही. तेव्हा मात्र अर्जुनला इथे आयडिया आलेली. किचनमध्ये जाऊन खरं तर तो आता इथे दगडी फुल घेऊन येतो आणि गुडघ्यावर बसून सायलीला देत असतो, म्हणत असतो हॅपी रोज डे बायको. किचनमध्ये जाऊन खरं तर अर्जुनने इथे छान असं गिफ्ट घेऊन आलेलं असतं. ते गिफ्ट खरं तर दगडी फुल असतं. आता गुडघ्यावर वगैरे बसून सायलीला देत असतो, म्हणत असतो की हॅपी रोज डे बायको.
सायलीला देखील हे गिफ्ट फार आवडलेलं असतं, युनिक असं गिफ्ट असतं, त्यामुळे तिला देखील फार बरं वाटत असतं. आता इथे खरं हे सगळं काही पाहून घरच्यांना देखील छान वाटत असतं, कारण की यांच्या दोघांचं प्रेम इतकं आहे की कुणाला कुणाचीही त्यांच्या प्रेमाला नजर लागू नये असे इथे सगळे विचार करत होते. आता इकडे प्रियाला मात्र इथे फार राग येत होता, कारण की तिचा प्लॅन इथे सगळा काही फेल गेलेला असतो, तिचा पोपट झालेला. हातात दगडी फुल घेऊन देखील हिला रोमॅन्स सुचतोय असं म्हणून खरं तिला राग येत असतो. आता इकडे सायली अर्जुनला म्हणत असते की जगात कुणीही कुणाला दिलं नसेल असं फूल मला तुम्ही दिलं आहे. आणि असं म्हणतात ना, प्रेम हे कोणाच्या वस्तूत नसतं, देणाऱ्याच्या मनात असतं. असं इथे सायली अर्जुनला म्हणत असते. तेव्हा अर्जुन इथे उठतो आणि म्हणत असतो की हे तुझं गिफ्ट देखील मला फार आवडलं आहे. आता ह्यांचा रोमॅन्स तर इकडे सुरूच असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला जेलमध्ये नागराज प्रियाला कॉल करत असतो. प्रिया इकडे स्वतःच्या हाताला नेल पॉलिश लावत असते. आता इथे नागराज फोन करत असतो, मात्र ती अजिबातच त्याचा फोन उचलत नाही, कट करते. नागराज परत फोन करतो, मात्र दुसऱ्या वेळेस देखील इथे प्रिया त्याचा फोन कट करून टाकते. आणि ती रागारागच इथे म्हणत असते की याला मी जेलमध्ये नाही जावं लागेल म्हणून फोन दिला, मात्र इथं डोक्याला तापच झाला आहे. तितक्यातच त्याचा परत एकदा तिसऱ्या वेळेस फोन आलेला असतो, मात्र तिला आता उचलल्याशिवाय इथे पर्याय नसतो. आता ती कसाबसा तो फोन उचलते, पण रागातच म्हणते काय? तेव्हा इथे नागराज म्हणतो आवाज खाली, तू बाहेरच आणि मी जेलमध्येच म्हणून जास्त नाटकं करायचे नाही. असाही वेळ येईन की तू जेलमध्ये आणि मी बाहेर, असंही होऊ शकतं, त्यामुळे आवाज चढवायचा नाही. आता प्रिया इथे गार झालेली असते. ती म्हणते अहो काका काय सांगू, मी अर्जुन आणि सायलीवर लक्ष ठेवत होते ना, त्यामुळे मी फोन तुमचा कट करत होते. तेव्हा इथे नागराज म्हणतो हो का, तू लक्ष ठेवत होती का फोन पाहत होती? तेव्हा लगेच इथे प्रिया विचार करते की ह्यानी काही इथं CCTV camera लावलाय का, ह्याला सर्व काही कळतंय. आता लगेच नागराज इथे म्हणतो CCTV वगैरे मी काही लावली नाही, मात्र तू आता सध्या काय विचार करत आहेस ते मला चांगलंच माहीत आहे. अगं तुझ्या शाळेत शिकलीस का, त्याचा हेडमास्टर मी आहे, त्यामुळे जास्त शहाणपणा अजिबात करायचं नाही. मी तुला जे काही काम सांगितलं होतं साक्षीचं ते तू केलं आहेस का? तेव्हा मात्र प्रिया म्हणते अरे यार मी तर ते काम विसरलीस. मात्र ते नागराजला तिला कळून द्यायचं नसतं. आता हे कोणतं काम सांगितलं हे खरं तर इथे क्लिअर केलेलं नाही. प्रिया म्हणते हो ते काम झालं की ते संपलं सगळं काम. तेव्हा इथे नागराज म्हणतो नाही अजिबात तू ते काम केलेलं नाहीस, तू जर काम केलं असतं ना हा नाग इथं मेहपत पिसाळा असता, तो आता एकदम शांत आहे म्हणजे तू कामच केलं.
आता इथे प्रियाला काय बोलावं हेच कळत नसतं. तेव्हा इथे नागराज म्हणतो असं गप्प बसायचं, हलगर्जीपणा अजिबात करायचा नाही तर तिथं येऊन तुझ्या मानगुटीवर बसेल बघ, असं इथे नागराज खरं तर प्रियाला धमकी देत असतो. इथे प्रिया म्हणते नका काका तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी ते काम नक्कीच करते. तेव्हा इथे नागराज म्हणतो चल फोन ठेव, असं म्हणून तिथं आता इथं फोन ठेवला जातो. आता गुलाबाचं फूल नाही माझ्या आयुष्यात, मात्र असे फूल आयुष्यात माझ्या बरोबर मी जमा करून ठेवले आहेत असं ती विचार करत असते. इथे नागराजने मात्र तो फोन जो असतो तो आता त्या हवालदारला देऊन टाकला.
आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सायली त्या फुलाच्या प्रेमातच पडलेली असते. ती खरं तर त्या चक्री फुलाकडे पाहतच राहत असते.
अर्जुन मात्र इकडे विचारच करत असतो की नेमकं तो बुके गेला तरी कुठं असेल, मी तर देवघराच्या पुढेच ठेवला होता.
मग ते घेतला तरी कोणी असेल आणि गेला कुठे असेल असा तो इथे विचार करत असतो. तो इथे म्हणतो की आपल्या घरात अशी व्यक्ती देखील नाही जी मस्करी करेल आपल्यासोबत. तेव्हा त्याच्या लगेच अचानक क्लिक होतो. तो म्हणत असतो आपल्या घरात अशी व्यक्ती नाही, मात्र आपल्या घरात मुद्दाम सर्व काही गोष्टी करणारी.
दुसऱ्या बाजूला इकडे सायली खरं तर त्या चक्री फुलाकड आणखी देखील पाहतच बसत असते.
एकच व्यक्ती आहे ती म्हणजे तन्वी, थांब तिच्याकडे बघतोच असं म्हणून रागारागातच जात असतो. तितक्यातच आता सायली खरं त्याला थांबवती, म्हणते जाऊ द्या हो, नका लक्ष देऊ तिच्याकडं. तन्वीनी जर बुके नेला असेल तर तिने छान काम केलं आहे आज, कारण की तिने जर बुके नसता नेलं तर इतकं छान असं फूल मला तुम्ही दिलंच नसतं ना. मी ह्या चक्री फुलात देखील खुश आहे असं इथे सायली म्हणल्याबरोबर अर्जुन म्हणतो काय चाललंय तुझं, तू तिला सोडू शकतेस, मात्र मी अजिबात नाही, मी तिला आज शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा इथे सायली म्हणत असते की तुम्ही आता सायली आहात, अर्जुन नाहीत. अर्जुन शिक्षा देतो, सायली अजिबात कुणालाही शिक्षा देत नाही, म्हणून तिला माफ करून टाका. आणि हा आठवडा प्रेमाचा आहे, इथे रागाला अजिबात जागा नाही. अर्जुनला मात्र इथे फार राग आलेला असतो. तो म्हणतो हां मीच गप्प बसतो ना असं म्हणून खरं तर बेडवर जाऊन झोपलेला असतो. तो म्हणत असतो तो अश्विन देखील स्वतःच्या बायकोला हाताला धरून घराच्या बाहेर काढत नाही आणि तू देखील अशी करतीस, ठीक आहे ना, मी गप्पच बसतो, मी काही कुणालाही काही बोलत नाही असं खरं तर राग रागच सगळं काही बोलत असतो. सायली मात्र त्याच्याजवळ जाऊन त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. ते सायली म्हणत असते की जेव्हा ही प्रिया आपलं नुकसान करायला जाते ना तेव्हा मात्र आपलं सर्व काही चांगलंच होतं. आता तिने ते बुके चोरला असेल किंवा नसेल माहीत नाही, पण तिच्यामुळे मला आता छान असं हे गिफ्ट भेटलेलं आहे आणि हे गिफ्ट मी आयुष्यभर जपून ठेवणार आहे. जसे लोक गुलाबाचं फूल डायरी जपून ठेवतात ना, अगदी तसंच मी हे फूल वर्षानुवर्ष माझ्याजवळ ठेवणार आहे. ते अर्जुन म्हणत असतो बायको तू इतकी पॉझिटिव्ह कशी असू शकतेस गं, तन्वीमध्ये तू पॉझिटिव्हिटी शोधतीस, तू खरंच कमाल आहेस. तुम्ही पॉझिटिव्ह बोललात ना त्यावरनं मला एक गोष्ट आठवली बघा. आज आम्ही ऑफिसमध्ये नागराजची फाईल चेक करत होतो तेव्हा आमच्या एक गोष्ट लक्षात आली. बाबू ट्रक चालवत होता, मात्र तो त्याचा मालक नव्हता, मालक दुसराच कोणीतरी होता. तुम्ही ऐकताय ना असं अर्जुनला म्हणायला गेले तेव्हा अर्जुन मात्र झोपलेला असतो. सायली अर्जुनकडे पाहून म्हणत असते लगेच झोप बरं लागते तुम्हाला, थकला असाल ना, उद्या बोलूया, जाऊ द्या. आणि माझा क्यूट नवरा असं म्हणून खरं त्याच्याकडे पाहत असते. आता इकडे फ्रेश अशी दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सायली ते ऑफिसला जाण्यासाठी छान अशी तयार झालेली असते. आता ती फाईल वगैरे उघडून इथे बसलेली असते. तितक्यातच तिला चैतन्याचा कॉल येतो. आता चैतन्याचा फोन उचलता चैतन्य इथे म्हणत असतो की समर्थ बिल्डरच्या केसची इन्व्हाइस मी तुम्हाला पाठवले आहे, एकदा तुम्ही नजरे खालून घालवा. तेव्हा सायली म्हणते मी? तेव्हा चैतन्य म्हणते मग बॉसची एकदा नजर गेल्याशिवाय मी पुढचं काम करू शकत नाही ना. आणि हो वहिनी, एक गोष्ट आणखी लक्षात आली, साखरे यांच्यासोबत मीटिंग करायची आहे. अशा बऱ्याच गोष्टी आता इथे चैतन्य सायलीला सांगत असतो. सायलीला मात्र इथे काहीच कळत नसतं, तिचा गोंधळ उडालेला असतो. ती म्हणत असते चैतन्य भाऊजी खरं तर मला यातलं काही कळत नाही, तुम्ही एक काम करा, घरी या आणि समोरासमोर बोलल्याशिवाय ह्या गोष्टी काय आपल्या सॉल्व्ह होणार नाहीत आता, असं इथे सायली बोललेली असते.
आता सायलीला हे सर्व काही जमतं का नाही हे पाहण्यासारखं आहे. आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहिला खरं अजिबातच विसरू नका. आता पुढील भागात आपण इथे पाहत असतो की अर्जुन दूध घेत असतो, तेव्हा हे दूधवाले म्हणत असतात की एक साहब एक बात बताऊ की आपको, ये आपको नहीं जमता, भाभी ही अच्छे से सब संभालती है. तेव्हा मात्र अर्जुनला राग आलेला असतो. तो म्हणतो की तुझं तू दूध द्यायचं काम कर ना, माझं मी बघून घेईल. आता इकडे दुसऱ्या बाजूला चैतन्य घरी आलेला असतो, कारण की सायली आणि चैतन्य आज घरूनच काम करणार असतात. आता इथे सायली म्हणत असते की अहो चैतन्य भाऊजी, आपण सकाळपासून ही 7वी केस हँडल करत आहोत. आता इथे चैतन्य म्हणत असतो की अहो वहिनी, अर्जुन एका दिवसात 15-15 केसेस हँडल करतो आणि त्या सॉल्व देखील करतो. आता इथे चैतन्य खरं सांगत असतो की इन्स्पेक्टर सावंतला मी रमेशची केस पाठवलेला आहे. जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा तो ट्रक कुणी मागितला होता ही बेसिक माहिती तर सावंतला नक्कीच मिळेल.
रमेश जर त्यांना सापडलं ना तर बेस्टच होईल असं चैतन्य सायली आणि अर्जुनला सांगत असतो.
हे सर्व काही बोलताना खरं प्रियाने ऐकलेलं असतं. ही प्रिया आता नेमकं काय ॲक्शन घेते हे पाहण्यासारखं आहे. ती नागराजपर्यंत ही माहिती पोहोचवते का नाही हे देखील पाहण्यासारखं आहे. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील भाग पाहायला देखील अजिबातच विसरू